नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या पण तितक्याच नाजूक विषयावर बोलणार आहोत.
हो.
विषय आहे काही विशिष्ट हिंदू मंदिरांमध्ये महिलांच्या प्रवेशावर असलेले निर्बंध.
आपल्याकडे या संदर्भात काही लेख आहेत.
आणि त्यातून आपण काय समजून घेणार आहोत तर या निर्बंधांमागची कारणं काय आहेत, त्याची पार्श्वभूमी काय, सामाजिक, धार्मिक आणि अगदी कायदेशीर बाजू काय आहे.
बरोबर.
आपला उद्देश कोणताही एक दृष्टिकोन रेटायचा नाहीये, फक्त माहिती काय सांगतेय ते बघायचंय.
चला तर मग जरा खोलात शिरूया या विषयात. आता बघा, सर्वसाधारणपणे बोलायचं झालं तर बहुतेक हिंदू मंदिरं सगळ्यांसाठीच खुली असतात, महिलांसाठीही.
हो, अगदी.
पण काही अपवाद आहेत जिथे महिलांना म्हणजे विशिष्ट वयोगटातल्या किंवा काही विशिष्ट परिस्थितीत प्रवेशावर बंधनं आहेत किंवा पूर्वी होती. तर हे अपवाद का आहेत? काय कारणं दिली जातात यामागे? बरोबर आहे. या निर्बंधांमागे काही म्हणजे प्रमुख कारणं सांगितली जातात. पहिलं कारण म्हणजे देवतेचं नैष्ठिक ब्रह्मचर्य. नैष्ठिक म्हणजे काय तर अत्यंत कठोर, अखंड ब्रह्मचर्य.
अच्छा.
उदाहरणार्थ केरळमध्ये शबरीमला येथील अय्यप्पा देव किंवा हरियाणात पेहोवा आणि राजस्थानमध्ये पुष्कर येथील कार्तिकेय देव हे ब्रह्मचारी मानले जातात.
हो.
त्यामुळे अशी एक म्हणजे धारणा आहे की प्रजननक्षम वयोगटातल्या महिला, साधारणपणे 10 ते 50 वर्ष वयोगट, त्यांच्या उपस्थितीमुळे देवतेच्या व्रतावर किंवा त्या जागेच्या ऊर्जेवर काहीतरी प्रतिकात्मक परिणाम होऊ शकतो. हा एक विचार आहे.
ठीक आहे, प्रतिकात्मक. आणि दुसरं कारण?
दुसरं कारण जोडलं जातं ते म्हणजे विधी शुद्धतेच्या कल्पना. म्हणजे शुद्धी अशुद्धी असं जे मानतात ते, विशेषतः मासिक पाळीच्या संदर्भात.
हो, हे ऐकलंय.
काही मंदिरांमध्ये मासिक पाळी सुरू असताना महिलांना प्रवेश दिला जात नाही. गंमत म्हणजे काही जुन्या ग्रंथांमध्ये, जसं की आगमशास्त्र, त्यात हा काळ खरं तर स्त्रियांसाठी विश्रांतीचा मानला गेला होता, पण नंतर हळूहळू त्याला पावित्र्य अपावित्र्याच्या कल्पना जोडल्या गेल्या.
अच्छा, म्हणजे मूळ कल्पना वेगळी होती.
हो. आणि काही वेळा विशेषतः जिथे तांत्रिक उपासना पद्धती आहेत तिथे ऊर्जेच्या पातळीवर परिणाम होऊ शकतो असंही एक कारण पुढे केलं जातं. म्हणजे ऊर्जेची संवेदनशीलता.
अच्छा, म्हणजे देवतेचं स्वरूप झालं, शुद्धीच्या कल्पना झाल्या. पण या पलीकडे अजून काही कारणं आहेत का? कारण अनेकदा असं ऐकतो की हे नियम थेट शास्त्रात कुठे सापडत नाहीत.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. तिसरं कारण हेच आहे स्थानिक प्रथा आणि काही प्रमाणात पुरुषसत्ताक विचारसरणीचा प्रभाव. अनेक निर्बंध हे वेद किंवा जे आपले मुख्य धर्मग्रंथ आहेत त्यात नसतानाही केवळ परंपरा म्हणून चालत आलेले दिसतात.
पिढ्यानपिढ्या.
हो, आणि यात कळत न कळत समाजातील तो पुरुषप्रधान दृष्टिकोन मिसळलेला असू शकतो.
आणि चौथं कारण म्हणजे काही मंदिरं खाजगी ट्रस्ट चालवतात. मग त्यांचे स्वतःचे नियम असतात, जसं आपण महाराष्ट्रात पाहिलं होतं, शनी शिंगणापूर किंवा त्र्यंबकेश्वर मंदिरांच्या बाबतीत पूर्वी होतं तसं.
हे सगळं ऐकल्यावर खरंच वाटतं की किती वेगवेगळे पदर आहेत या एका विषयाला. आपण काही प्रत्यक्ष उदाहरणं बघूया का? जसं शबरीमला प्रकरण खूप गाजलं होतं.
हो, नक्कीच. शबरीमलामध्ये केरळ 10 ते 50 वयोगटातल्या महिलांवरील बंदी सर्वोच्च न्यायालयाने घटनाबाह्य ठरवली. पण तरीही प्रत्यक्ष अंमलबजावणीत अजूनही संघर्ष दिसतोय, सामाजिक विरोध आहे. महाराष्ट्रात मात्र चित्र थोडं वेगळं आहे, शनी शिंगणापूर आणि त्र्यंबकेश्वर मंदिरांमध्ये.
हो, त्या चळवळी झाल्या होत्या, भूमाता ब्रिगेड वगैरे.
अगदी. भूमाता ब्रिगेड, राईट टू प्रे यांसारख्या चळवळींनंतर 2016 साली महिलांना मंदिराच्या गाभाऱ्यात, म्हणजे अगदी मुख्य पवित्र जागेत प्रवेश मिळाला.
पण सगळीकडेच असं झालंय असं नाही, बरोबर?
नाही, सगळीकडे नाही. उदाहरणार्थ हरियाणात पेहोवा म्हणून एक गाव आहे, तिथलं कार्तिकेय मंदिर. तिथे महिलांना गाभाऱ्यात अजूनही प्रवेश नाहीये.
अच्छा, अजूनही नाहीये?
हो. आसाममध्ये पाटबावसी सत्र आहे. सत्र म्हणजे तिथली एक विशिष्ट प्रकारची वैष्णव संस्था किंवा मठ असतो. तिथली बंदी नुकतीच उठवली गेलीय, पण पारंपरिक पातळीवर विरोध अजून नाहीये.
म्हणजे कायद्याने बंदी उठली तरी सामाजिक स्वीकार बाकी आहे.
बरोबर. आणि काही उदाहरणं तर अगदीच वेगळी आहेत. आसाममध्येच कामाख्या मंदिर आहे.
हो, ऐकलंय.
तिथे देवीच्या मासिक धर्माच्या काळात देवीच्या सन्मानार्थ मंदिर 3 दिवस बंद ठेवलं जातं. हा पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन आहे बघा.
खरंय. आणि अजून एक उदाहरण तुम्ही म्हणालात, उत्तराखंडचं.
हो, उत्तराखंडमध्ये भक्तिमा मंदिर आहे. तिथे वर्षातून काही विशिष्ट काळ पुरुषांनाच प्रवेश नसतो.
अरे वा, म्हणजे ही विविधता खूप आहे या प्रथांमध्ये. पण या सगळ्यावर कायदा काय म्हणतो? कारण शबरीमला प्रकरणात न्यायालयाचा निकाल खूप महत्वाचा ठरला.
हो, अगदी. इथे कायदेशीर बाजू खूप महत्वाची ठरते. आपलं भारतीय संविधान आहे, त्यातलं कलम 14.
समानतेचा अधिकार.
बरोबर. कलम 15 म्हणजे लिंगावरून कोणताही भेदभाव करायला मनाई. आणि कलम 25 जे धर्म स्वातंत्र्याचा अधिकार देतं. या सगळ्याचा आधार घेऊन न्यायालयांनी, विशेषतः सर्वोच्च न्यायालयांनी लिंगाधारित प्रवेशबंदीला भेदभावपूर्ण ठरवलं आहे.
म्हणजे हा थेट संघर्ष आहे, परंपरा विरुद्ध घटनात्मक अधिकार असा.
अगदी तोच पेच आहे. कारण कलम 25 धर्मस्वातंत्र्य नक्की देतं, पण त्याच कलमात राज्याला सामाजिक सुधारणा करण्याचा आणि हिंदू धार्मिक स्थळं समाजातल्या सगळ्या वर्गांसाठी खुली करण्याचा अधिकारही दिला आहे.
म्हणजे हा एक नाजूक समतोल साधायचा प्रयत्न आहे.
हो, नक्कीच.
आणि या सगळ्या परंपरांना किंवा निर्बंधांना आपल्या मुख्य धर्मग्रंथांचा आधार कितपत आहे? म्हणजे वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये काय म्हटलंय?
हा खूप कळीचा मुद्दा आहे. गंमत म्हणजे वेद, उपनिषद किंवा अगदी भगवद्गीता यांसारख्या आपल्या प्रमुख आणि प्राचीन ग्रंथांमध्ये महिलांना मंदिरात प्रवेश नाकारण्याबद्दल थेट असा उल्लेख खरं तर आढळत नाही.
अच्छा.
उलट आपल्या भक्ती परंपरेत बघा ना, मीराबाई, आंडाळ, काश्मीरच्या लल्लेश्वरी कितीतरी महान स्त्री संत होऊन गेल्या, ज्या अत्यंत आदरणीय आहेत, पूजनीय आहेत.
बरोबर.
त्यामुळे आज जे अनेक निर्बंध दिसतात ते कदाचित नंतरच्या काळात विकसित झालेल्या कल्पना आहेत. म्हणजे शुद्धी अशुद्धीच्या कल्पना असतील, विशिष्ट देवतेचं स्वरूप असेल, जसं आपण ब्रह्मचर्याबद्दल बोललो, स्थानिक रूढी असतील आणि सामाजिक विचार असतील, या सगळ्याचं मिश्रण आहे.
म्हणजे काही निर्बंधांमागे उपासना पद्धतीशी संबंधित कारणं असू शकतात, पण सगळ्याच निर्बंधांचा उगम थेट धर्मशास्त्रात आहे असं नाही म्हणता येणार.
अगदी. अनेकांचा उगम हा सामाजिक रूढीत जास्त दिसतो धर्मशास्त्रांपेक्षा.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? आपण पाहिलं की मंदिरांमधील महिलांच्या प्रवेश निर्बंधामागे देवतेचं स्वरूप, पावित्र्याच्या कल्पना, स्थानिक प्रथा, कधीकधी ट्रस्टचे नियम अशी वेगवेगळी कारणं आहेत. दुसरीकडे कायदा आहे, सामाजिक चळवळी आहेत ज्या याला आव्हान देत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या निर्बंधांना असा एक एकसमान थेट धर्मशास्त्रीय आधारही दिसत नाहीये.
ही चर्चा आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे घेऊन जाते, मला वाटतं.
कुठला प्रश्न?
तो म्हणजे शतकानुशतकं चालत आलेल्या आपल्या श्रद्धा आहेत, प्रथा आहेत, परंपरा आहेत, यांचा आजचा बदललेल्या सामाजिक वास्तवाशी कसा मेळ घालायचा? म्हणजे समानतेचे विचार आहेत, व्यक्तीच्या अधिकारांचे विचार आहेत, मग या प्राचीन श्रद्धा आणि ही आधुनिक मूल्य यांच्यात समन्वय कसा साधायचा?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
हो, आणि तेव्हा परंपरा म्हणजे नेमकं काय? ती कायम टिकणारी, न बदलणारी गोष्ट आहे की ती सुद्धा काळानुसार बदलू शकते, बदलायला हवी, ह्यावर विचार करायला हवा. मला वाटतं हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा आहे.